नमस्कार मित्रांनो, study pro circle चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. गडचिरोलीकरांसाठी आनंदाची बातमी आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे. पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार चोवीस पंचवीस या पदाकरता भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये प्रत्येक प्रवर्गानुसार किती जागा आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पोलीस अधीक्षक gadchiroli, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार चोवीस पंचवीस जाहिरात क्रमांक याप्रमाणे आहे. जाहिरात दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, पोलीस हवालदार चालक, पोलीस नायक चालक व पोलीस शिपाई चालक सेवा प्रवेश नियम दोन हजार एकोणीस व त्यानंतर शासन वेळोवेळी केलेले सुधारणा आणि दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसच्या सुधार तरतुदीनुसार पोलीस अधीक्षक gadchiroli यांच्या आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पोलीस शिपाई चालक एकूण रिक्त पदे सत्तावीस भरण्यासाठी पोलीस शिपाई चालक पदाची भरती आयोजित केलेली आहे. पद आहे पोलीस शिपाई चालक. यामध्ये आपण प्रत्येक प्रवर्गानुसार किती जागा आहेत, एकूण जागा दिलेल्या आहे सत्तावीस. यामध्ये अनुसूचित जातीसाठी तीन जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी सहा जागा आहे, विमुक्त जाती अ साठी एक जागा आहे, भटक्या जाती ब साठी एक जागा आहे, भटक्या जाती क साठी एक जागा आहे, भटक्या जाती ड साठी एक जागा आहे, विशेष मागास प्रवर्गासाठी एक जागा आहे, इतर मागास प्रवर्गासाठी पाच जागा आहे, एस ई बी सीसाठी दोन जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी दोन जागा आहे, अराखीव जागा चार आहे, असे एकूण सत्तावीस जागा आहेत. प्रत्येक प्रवर्गानुसार आरक्षण याप्रमाणे दिलेले आहे. सर्वसाधारण, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन, पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल, अनाथ याप्रमाणे प्रत्येक प्रवर्गासाठी जागा दिलेले आहेत. यामध्ये महत्त्वाची टीप, पोलीस शिपाई चालक भरती करण्याबाबत कोणीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवारांनी लाचलुचपत प्रतिबंध विभाग gadchiroli यांना कॉल करून या नंबरवर कॉल करून त्वरित तक्रार नोंदवू शकता. उमेदवारांना काही अडचणी आल्यास या नंबरवर संपर्क साधावा. मित्रांनो, जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. पोलीस शिपाई चालक ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचा मी नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.